राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभरातील ठळक आणि झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण अपडेट आलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ कुठे स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा. शेतकऱ्यांच्या दारी तुरी आली समृद्धीची गोदावरी. वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाच्या कृषी संशोधन केंद्र बदनापूरने विकसित केलेले गोदावरी बीडीएन दोन हजार तेरा डॅश एक्केचाळीस तूर या नावाने महाराष्ट्रासह विविध राज्यांमध्ये आपल्या यशाची थाप थोपली आहे. गोदावरी नदीप्रमाणे हे वाण ही एका शेतकऱ्यांकडून दुसऱ्याकडे पोहोचत आहे. हे वाण शेतकऱ्यांसाठी यशाचा मंत्र ठरत आहे. या संशोधनासाठी doctor Deepak Patil, doctor Vishnu Patil, doctor Kiran Jadhav, doctor Namdev आणि डॉक्टर प्रशांत यांनी मेहनत घेतली आहे. शेतकरी मित्रांनो, बातम्या बघण्यापूर्वी तुम्ही आपल्या व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशनला ऑल करा असं ताज्या बातम्या बघण्यासाठी. धानाला वीस हजार रुपये बोनस, सौर कृषी पंपासाठी आता दहा एच पी पर्यंत मान्यता, मुख्यमंत्री फडणवीस यांची विधानसभेत घोषणा. धान उत्पादक शेतकऱ्यांना यावर्षी दोन हेक्टरपर्यंत प्रति हेक्टर वीस हजार रुपये अनुदान देण्यात येईल. तसेच सौर पंप योजनेत पाणी पातळी दहा एच पीचे कृषी पंप बसविण्यास मान्यता देत असल्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंगळवारी विधानसभेत जाहीर केले आहे. सावंतवाडी शहरात मंगळवारी सायंकाळी अवकाळी पावसाने हजेरी लावली. यावेळी अचानक आलेल्या सोसाट्याच्या वाऱ्यामुळे महावितरणची बत्ती गुल झाली आहे. आधीच तीस काड्याने हैराण झालेल्या नागरिकांची मात्र पावसामुळे चांगलीच रंबाबेळ उडाली. अचानक सोसाट्याचा वारा सुटल्याने हवेत काहीसा गारवा निर्माण झाला खरा, मात्र वीज गेल्याने त्रासही. मंगळवारी सावंतवाडी आठवडा बाजार असल्याने शहरात मोठ्या प्रमाणात खरेदीसाठी नागरिकांनी गर्दी केली होती. पन्नास हजारपर्यंतच्या कर्जावर अधिक शुल्क आकारू नका, रिझर्व्ह बँकेने व्यावसायिक बँकांना दिले सूचना. विभागीय चौकशी आता दहा दहा वर्षे चालणार नाही. अधिकारी कर्मचाऱ्यांच्या चौकशीबाबत नवीन कार्यप्रणाली लवकरच, मुख्यमंत्री फडणवीस यांची सभागृहात माहिती. पंधरा टक्के कापूस शेतात बाजारातील कोसळलेल्या दरामुळे वेचणीचा खर्च निघणे कठीण, शेतकरी आर्थिक संकटात. बँकेच्या कर्जफेडीसाठी एकतीस मार्च ही शेवटची तारीख आहे. शेवटच्या टप्प्यात निघणाऱ्या कापसावर शेतकऱ्यांची भिस्त असते. सध्या कापसाला बाजारात मिळणारा भाव वेचणीच्या खर्चापेक्षा कमी असल्याने अनेक शेतकऱ्यांनी शेतातच कापूस ठेवला आहे. एकट्या यवतमाळ जिल्ह्यात सुमारे पंधरा टक्के कापूस वेचणीविना असल्याची माहिती शेतकऱ्यांनी दिली आहे. शेतकऱ्यांना जास्तीत जास्त लाभ देऊ, चंद्रशेखर बावनकुळे यांची माहिती. राज्य सरकारतर्फे भूसंपादन प्रक्रियेत शेतकऱ्यांना जास्तीत जास्त लाभ मिळवून देण्यासाठी प्रयत्न करण्यात येईल. राष्ट्रीय महामार्ग सातशे त्रेपन्न बोरगाव ते मुक्ताईनगर रस्त्याचे चौपदरीकरणासाठी भूसंपादनाला योग्य दर मिळावा यासाठी दोन एप्रिल रोजी बैठक आयोजित करण्यात येणार आहे. कोल्हापूर जिल्हा परिषदेचे त्रेचाळीस कोटी पासष्ट लाखाचे अंदाजपत्रक सादर. कोल्हापूर जिल्हा परिषदेने महिला शिक्षण आणि आरोग्याला प्राधान्य देत त्रेचाळीस कोटी पासष्ट लाख रुपयांचे अंदाजपत्रक सादर केले आहे. उत्पन्न वाढीसाठी सुरू करणे, सभागृहात भाड्याने देणे आणि इमारतीचा पुनर्विकास करण्याचा विचार घेतला आहे. लासलगाव बाजार समिती पदाधिकारी निवड होणार. लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापती आणि उपसभापती निवडणुकीला अखेर मुंबई उच्च न्यायालयाने परवानगी दिली असून ही प्रलंबित याचिकेकडे अंतिम निकालाच्या आधीच राहणार आहे.
पीक विम्याची भरपाई एकतीस मार्चच्या आधी खरंच मिळणार का? एकवीसशे साठ कोटी रुपये रखडले. राज्यातील हजारो शेतकरी पीक विमा भरपाई प्रतीक्षेत आहे. मात्र राज्य सरकारचा पहिला हप्ता विमा कंपन्यांना न मिळता एकवीसशे साठ कोटी रुपयांची रखडली रक्कम. कृषी मंत्र्यांनी एकतीस मार्चपूर्वी निधी देण्याचे आश्वासन दिले असले तरी प्रत्यक्षात काय होणार आहे याच्याकडे सर्वांचे लक्ष आहे. सांगली जिल्हा परिषदेचे चौवेचाळीस कोटीचे अंदाजपत्रक. सांगली जिल्हा परिषदेच्या दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीस आर्थिक वर्षाच्या अंदाजपत्रकात सहा कोटींची कपात करण्यात आली आहे. मुद्रांक शुल्काची रक्कम शासनाकडून न मिळाल्यामुळे ही घट झाली असल्याचे अधिकाऱ्यांनी स्पष्ट केले आहे. अमरावती जिल्हा परिषदेच्या अर्थसंकल्पात नाविन्यपूर्ण योजना. अमरावती जिल्हा परिषदेच्या एकोणतीस कोटी बहात्तर लाख रुपयांच्या अर्थसंकल्पाला मंजुरी देण्यात आली असून यामध्ये महिलांसाठी कमवा व शिकवा योजना, बेरोजगारांसाठी सत्तर टक्के अनुदानावर स्वरोजगार योजना तसेच दुर्धर रुग्णांसाठी आर्थिक मदत वाढ यासारख्या महत्त्वाच्या योजना समाविष्ट करण्यात आल्या आहे. राज्यात अवकाळी पावसाने संकट कायम, हवामान विभागाचा इशारा. राज्यातील काही भागात अवकाळी पावसाचे सावट कायम आहे, तर काही भागात तापमानात वाढ दिसत असून हवामान विभागाने आज तसेच शनिवारी आणि रविवारी राज्यातील काही भागात ढगांच्या गडगडाटासह हलक्या पावसाचा अंदाज दिला आहे. शेतकऱ्यांच्या उत्पादनाला जीएसटीचे संकट. शेतीसाठी लागणारा खर्च, खते, बियाणे, कीटकनाशके आणि शेती अवजारावर लादण्यात आलेल्या जीएसटीमुळे शेतकऱ्यांच्या उत्पादन खर्चात पंधरा टक्क्यांनी वाढ झाली आहे. त्यामुळे जव्हार तालुक्यातील आदिवासी शेतकरी आर्थिक संकटात सापडले आहेत. अतिवृष्टीमुळे नुकसान, बेचाळीस हजार शेतकऱ्यांना पाच हजार पाचशे अडुसष्ट कोटींची मदत मिळणार. ऑक्टोबर दोन हजार तेवीस मध्ये झालेल्या अतिवृष्टीचे मोठे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांसाठी आनंदाची आणि आर्थिक बातमी आलेली आहे. नांदुरा तालुक्यातील बेचाळीस हजार एकशे एक्क्याऐंशी शेतकऱ्यांना पंचावन्न कोटी अडुसष्ट लाख रुपयांची मदत लवकरच त्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. दहा वर्षात कृषी यांत्रिकीकरण उपअभियानासाठी आठ हजार एकशे दहा कोटी वितरण.